हाय गाईज, उद्यापासून आपला ICDSचा म्हणजे एक्झाम सुरू होत आहे. तर आपल्या सर्वांना माहीत आहे की त्याच्यामध्ये 10 क्वेश्चन्स जे आहेत ते कम्प्युटरचे आहेत, ठीक आहे. तर आपण आधी जे क्वेश्चन पेपरमध्ये क्वेश्चन्स आलेले आहेत ना ते प्रॅक्टिस म्हणून घेत आहोत, ठीक आहे. 10 क्वेश्चन्स म्हणजे 20 मार्क्स, ओके. तर हे आपण सोडू नाही शकत, ठीक आहे. तर आपण हे याचे प्रश्न घेणार आहोत जे आधी क्वेश्चन पेपरमध्ये एक्झाममध्ये विचारले गेलेले आहेत, ठीक आहे. तर त्याच्यामध्ये तुम्हाला फक्त गो थ्रू करायचं आहे, म्हणजे फक्त ते क्वेश्चन्स बघायचे आणि त्यांचे आन्सर काय ते बघायचे, ठीक आहे. चला मग आपण स्टार्ट करू. क्वेश्चन फर्स्ट, इंटरनेटची कोणती सेवा वापरकर्त्यांना इंटरनेटवरून माहिती गोळा करण्याची अनुमती देते? तर ती कुठली सेवा आहे? WWW. Okay, next, खालीलपैकी कोणते योग्यरित्या जुळवलेले आहे? म्हणजे ह्या जे जोड्या दिलेल्या आहेत तर कोणती बरोबर आहे ते आपल्याला सांगायची आहे. Ctrl+9 जर आपण दाबलो तर मग आपल्याला रो हाईड करता येते, ठीक आहे. म्हणजे हे Ctrl+9चं फंक्शन काय? रो हाईड करायचं, हे बरोबर आहे. नेक्स्ट आहे Shift+ जर स्पेस बार दाबला आपण तर रो हायलाईट करता येते, ठीक आहे. याचं फंक्शन काय? Shift+ space बारचं रो हायलाईट करणे, हे पण बरोबर आहे, ठीक आहे. आता Ctrl+0 दाबलं तर रो अनहाईड करता येते, हे चुकीचं आहे, ठीक आहे. तर मग ऑप्शन क्रमांक काय? ए आणि बी आपलं उत्तर राहणार. बघा ऑप्शन क्रमांक 3 आपलं उत्तर आहे. ओके, नेक्स्ट, खालीलपैकी कोणते फंक्शन ऑपरेटिंग सिस्टमद्वारा केले जाते म्हणते, ठीक आहे. तर कोणते फंक्शन केले जाते? प्रोसेस मॅनेजमेंट, पहिला आहे प्रोसेस मॅनेजमेंट, तर हे केलं जाते. दुसरा दिलेले सर्व ऑप्शन पर्याय, तर आपण आधी थर्ड वाचू. फाईल मॅनेजमेंट हे सुद्धा केले जाते आणि सिक्युरिटी मॅनेजमेंट हे सुद्धा केले जाते. तर ऑप्शन क्रमांक 2 याचं उत्तर आहे. ओके, नेक्स्ट, MS पॉवरपॉईंटच्या फाईलसाठी खालीलपैकी कोणते एक्सटेन्शन वापरले जाते? तुम्हा सर्वांना माहीत आहे PPT हे एक्सटेन्शन वापरले जाते MS पॉवरपॉईंटसाठी, ठीक आहे. नेक्स्ट, विंडोज 10 हे विंडोजच्या कोणत्या फॅमिलीतील आहे? तर विंडोज 10 हे विंडोज NT ह्या फॅमिलीतलं आहे, ठीक आहे. इथं आहे, हे ब्लर झालं आहे, ठीक आहे, विंडोज NT. Okay, हे विंडोज 10 कशामधलं आहे? तर विंडोज NT या फॅमिलीतलं आहे. नेक्स्ट, याहूचे निर्माते कोण आहे? म्हणजे याहूचे निर्माते रिकामी जागा हे आहेत, तर कोण आहेत याहूचे निर्माते? डेव्हिड फिलो आणि जेरी यांग हे याहूचे निर्माते आहे. ओके, नेक्स्ट क्वेश्चन, डिजिटल इंडिया मुवमेंटमध्ये जमिनीचा कस मापन करणारी बनवलेली प्रणाली रिकामी जागा या नावाने ओळखली जाते. ती 22 भाषांमध्ये आहे. तर ती प्रणाली काय? SHC. Option क्रमांक 3 याचं उत्तर आहे. नेक्स्ट, सिडॅक मुंबईद्वारा संचलित होणारी national service delivery gateway service ही रिकामी जागा या नावाने ओळखतात. तर कोणत्या नावाने ओळखतात ती? ई संगम म्हणून ओळखली जाते. ठीक आहे. नेक्स्ट, IISc Bangalore आणि IIT मुंबईच्या संयुक्त विद्यमानाने नॅनो इलेक्ट्रॉनिक्समध्ये कुशल तंत्रज्ञ तयार करण्यासाठी तयार केलेल्या कार्यक्रमाचे नाव रिकामी जागा हे आहे. तर काय आहे त्याचे नाव? INUP हे त्याचं नाव आहे. ठीक आहे, INUP. Next, MOOC म्हणजे काय होते, म्हणजे याचा फुल फॉर्म आपल्याला सांगायचा आहे. ठीक आहे, तर याचं म्हणजे हे काय हे आपल्याला सांगायचं आहे. ओके, तर याचं उत्तर काय आहे? मॅसिव्ह ओपन ऑनलाईन कोर्सेस हे याचं उत्तर आहे. ठीक आहे, ह्याचं फुल फॉर्म काय? Massive open online courses. Okay, option क्रमांक 2, इथं मिस्टेक झाली आहे थोडी. ठीक आहे, म्हणजे हे उलटं झालं आहे. नेक्स्ट क्वेश्चन, DHCP याचा फुल फॉर्म काय? ऑप्शन क्रमांक सेकंड, डायनामिक हॉस्ट कन्फिगरेशन protocol. ठीक आहे. नेक्स्ट, OSI मॉडेलमध्ये किती लेअर असतात? तर OSI मॉडेलमध्ये किती लेअर असतात? तर 7 लेअर असतात. ऑप्शन क्रमांक 4. व्हॅल्यू ॲडेड नेटवर्कचे सुधारित रूप कोणते? व्हॅल्यू ॲडेड नेटवर्कचे सुधारित रूप कोणते आहे? TDN. Next, कोणत्या टोपोलॉजीमध्ये प्रत्येक कम्प्युटर सेंट्रल संगणकाशी जोडला जातो? तर कोणत्या टोपोलॉजीमध्ये जोडला जातो? स्टार टोपोलॉजीमध्ये. ठीक आहे. नेक्स्ट, ज्या व्यक्तींना <coughs> ईमेल मिळाला आहे त्या व्यक्तींना तो ईमेल कोणाकोणाला मिळाला आहे हे कळत नाही, यास काय म्हणतात? तर यास BCC म्हणतात. ठीक आहे, ज्या व्यक्तींना ईमेल मिळालेला आहे त्या व्यक्तींना तो ईमेल कोणाकोणाला मिळाला आहे हे कळत नाही, यास काय म्हणतात? तर याला BCC म्हणतात. नेक्स्ट, 32 बीटच्या IP ॲड्रेसमध्ये 1 याचा अर्थ काय होतो? तर याचा अर्थ काय होतो? Limited broadcast. Next, TCP or IP मॉडेलमध्ये कोणता लेअर नसतो? तर याच्यामध्ये प्रेझेंटेशन लेअर नसतो. IPv6 address किती बीटचा असतो? ठीक आहे, IPv6 हा किती बीटचा असतो? 126, 128 बीटचा असतो. ओके, 128. नेक्स्ट, IPv6बद्दल अयोग्य विधान ओळखा. ठीक आहे, एक सेकंड. हां, तर हा जो क्वेश्चन आहे ना IPv6बद्दल, हा वरती पण या टाईपचा क्वेश्चन आला होता, काय अयोग्य आहे म्हणते. ठीक आहे, तर आपण वरतीच बघितलं होतं, ह्याच्यामध्ये जो IP address असते तो किती बीटचा असतो? 128 बीटचा असतो, हे बरोबर आहे. ठीक आहे, याच्या हेडरमध्ये चेकसम नसतो, हे सुद्धा बरोबर आहे. यामध्ये फ्रॅगमेंटेशन होत नाही, हे चुकीचं आहे, याच्यामध्ये फ्रॅगमेंटेशन होते. ठीक आहे, फ्रॅगमेंटेशन होते and that's why they can fit on networks with a different maximum transmission. Okay, तर मग हे जे सेंटेन्स आहे ना ते चुकीचं आहे, यामध्ये फ्रॅगमेंटेशन होत नाही आणि यामध्ये 4.3 बिलियनपर्यंत ॲड्रेस साठवले जाऊ शकतो. तर ऑप्शन क्रमांक 3 याचं उत्तर आहे. नेक्स्ट, एकूण IP ॲड्रेसचे क्लास किती आहेत? ठीक आहे, तर एकूण IP ॲड्रेसचे क्लास किती आहेत? एक क्वेश्चन मिस झाला, सॉरी. ओके, तो टाकलाच नाही गेला I think. तर याचे क्लास किती आहे? ऑप्शन क्रमांक 5. नेक्स्ट, चुकीची जोडी ओळखा. ठीक आहे, क्लास A20, A20, class B10 हे पण बरोबर आहे. क्लास C110 हे पण बरोबर आहे. क्लास D110 हे पण बरोबर आहे. म्हणजे यापैकी नाही, कुठलं पण जोडी चुकीची नाही. ठीक आहे, नेक्स्ट, चुकीची जोडी ओळखा. ही जी पहिली जोडी आहे ना, क्लास A 1-1 226 network हे बरोबर आहे. सेकंडसुद्धा बरोबर आहे. Third class C 192 to 223 network हे सुद्धा बरोबर आहे. क्लास D 224 to 243 हे सुद्धा बरोबर आहे. चुकीची यापैकी एक पण नाही आहे, यापैकी नाही हे उत्तर आहे. नेक्स्ट, चुकीची जोडी ओळखा. ठीक आहे. Class A large size network हे बरोबर आहे. Class B medium size network हे सुद्धा बरोबर आहे. Class C small size network हे सुद्धा बरोबर आहे. यापैकी नाही उत्तर आहे. नेक्स्ट, संगणकाच्या हेक्झाडेसिमल नंबर सिस्टमनुसार अ या संख्येचे मूल्य 10 असेल तर रू ही संख्या कोणते मूल्य दर्शवते? 15 याचं उत्तर आहे. ठीक आहे. नेक्स्ट, दूरध्वनी तारेद्वारा संगणकामधील संपर्क. आता हे जे वरती आहे ना त्याचं एक्सप्लेनेशन खूप मोठं आहे. ठीक आहे, तर ते तर मी तुम्हाला आता सांगत नाही बसणार. ठीक आहे, आणि हे काय असल्या टाईपचा येणार पण नाही असा परत क्वेश्चन, ते खूप बेसिक विचारतील, त्याच्यामुळे जे जितकं जास्त शक्य होते ते तुम्ही लक्षात राहते तेवढं लक्षात ठेवा, बाकी सर्व करायची काही गरज नाही. दूरध्वनी तारेद्वारे संगणकामधील संपर्क हा रिकामी जागा काय असतो, हे ॲनालॉग सिग्नलमध्ये रूपांतरित करावा लागतो. कशामध्ये? ॲनालॉग सिग्नलमध्ये. ठीक आहे. नेक्स्ट, समान तंत्रज्ञानाचा वापर करीत एका संस्थेपुरता मर्यादित वापरासाठी निर्माण केलेल्या नेटवर्कला काय संबोधले जाते? याला वर्ल्ड वाईड वेब म्हणून संबोधले जाते. ठीक आहे. नेक्स्ट, मॉडेममध्ये, तर मॉडेममध्ये काय, मॉडेममध्ये डिजिटल सिग्नल लहरींचे काही गुणधर्म बदलतात. ठीक आहे, ऑप्शन क्रमांक 2. OSI मॉडेलमधील सर्वात जास्त लेझरचा वापर कोण करते? तर गेटवे हा सर्वात जास्त लेझरचा वापर करतो. ठीक आहे, OSI मॉडेलमध्ये. नेक्स्ट, फायबर ऑप्टिक्स केबलमधील संदेशवहनाचे माध्यम कोणते? प्रकाश लहरी, आपल्याला माहीत आहे. ठीक आहे. नेक्स्ट नेक्स्ट प्रश्न आहे आपला, माहिती आणि संप्रेषण तंत्रज्ञानाचा वापर करून म्हणजे इंटरनेट यात एखाद्या व्यक्तीने किंवा गटाने दुसऱ्या व्यक्तीस किंवा गटास त्रास देणे यास रिकामी जागा असे म्हणतात. ठीक आहे, तर त्याला काय म्हणतात? Cyber stalking. Okay, option क्रमांक 2 आपलं उत्तर आहे, सॉरी 1. ठीक आहे. नेक्स्ट, या पृथ्वीवरील प्रत्येक व्यक्तीला सर्व मानवी ज्ञानासाठी विनामूल्य प्रवेश दिलेले असा ऑनलाईन विश्वकोश म्हणजेच विकिपीडिया या प्रकल्पाचे सहसंस्थापक कोण आहे? याचे सहसंस्थापक कोण आहे? तर जिमी वेल्स, ऑप्शन क्रमांक 1. रिकामी जागा हे मोबाईल ॲप्लिकेशन सर्व भारतीय नागरिकांना पॅन इंडिया ई गव्हर्नन्स सेवा वापरण्यासाठी एकच व्यासपीठ प्रदान करतो. उत्तर आहे उमंग. ठीक आहे, उमंग आपल्याला एकच व्यासपीठ प्रदान करतो. ठीक आहे. नेक्स्ट, एम धन्वंतरी आणि रिकामी जागा हे प्रकल्प ग्रामीण भागातील आरोग्यावर आधारित आहे. तर कुठला प्रकल्प आहे ते? सेहत साथी, ऑप्शन क्रमांक 1. नेक्स्ट, रिकामी जागा या गुन्ह्याच्या प्रकारामध्ये फसवणूक करणारा व्यक्ती संवेदनशील वैयक्तिक आणि आर्थिक माहिती मिळवण्यासाठी टेलिफोनचा वापर करतो. तर याचं उत्तर आहे विशिंग. नेक्स्ट, ICMP प्रामुख्याने रिकामी जागासाठी वापरला जातो. तर ICMP कशासाठी वापरला जातो? एरर रिपोर्टिंगसाठी. ठीक आहे, ऑप्शन क्रमांक 1, एरर रिपोर्टिंगसाठी. नेक्स्ट, खालीलपैकी कोणती सेंट्रल आणि स्टेट ॲक्टची डिजिटल रिपॉझिटरी आहे? तर कोणती आहे? इंडिया कोड, ऑप्शन क्रमांक 3. नेक्स्ट, खालील विधानांचा अवलोकन करा. विधान 1 काय? माहिती तंत्रज्ञान कायदा 2000 कलम 85 कंपन्यांच्या गुन्ह्याशी संबंधित आहे. हा ऑप्शन बरोबर आहे, म्हणजे हा सेंटेन्स बरोबर आहे. ठीक आहे. दुसरा आहे, यातील कोणत्याही तरतुदीचे उल्लंघन करणारी व्यक्ती आणि उल्लंघन केल्याबद्दल दोषी असेल आणि त्याच्या विरुद्ध कार्यवाही केली जाईल, त्यानुसार शिक्षा केली जाईल. तर हा सेंटेन्स बरोबर आहे. तर वरीलपैकी दोन्ही विधाने बरोबर आहे, ऑप्शन क्रमांक 3. माहिती तंत्रज्ञान कायदा 2000च्या कलम 2(1)(g) नुसार प्रमाणित प्राधिकरण म्हणजे ज्या व्यक्तीला या कायद्याच्या कलम 24 अंतर्गत रिकामी जागा प्रमाणपत्र जारी करण्याचा परवाना देण्यात आलेला आहे. ठीक आहे, तर ते काय आहे? इलेक्ट्रॉनिक स्वाक्षरी प्रमाणित करण्याचा ज्यांना परवाना दिला असते ते. ठीक आहे. नेक्स्ट, माहिती तंत्रज्ञान कायदा 2000च्या कलम 78नुसार रिकामी जागा पदापेक्षा खाली नसलेल्या पोलीस अधिकाऱ्याला या कायद्याखाली कोणत्याही गुन्ह्याचा तपास करण्याचा अधिकार आहे? तर निरीक्षकला. ठीक आहे. तर अशा प्रकारे आपण आज जवळपास 50पर्यंत म्हणजे 40च्या वर तरी प्रश्न बघितलेले आहे. ठीक आहे. हे कम्प्युटरचे प्रश्न आहेत, तर तुम्ही हे सर्व गो थ्रू करा. ठीक आहे, फास्ट फास्ट. ओके, तुम्हाला काही क्वेरीज असतील आणि ज्या सब्जेक्टचा आणखी तुम्हाला कंप्लीट करायचं असेल ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. ठीक आहे, आपण त्याचे सगळे आधी विचारलेले सर्व प्रश्न आपण फटाफट कवर करू. आणि उद्या जशी 14 तारखेला एक्झाम आहे तेव्हा तुम्हाला माहितीच होणार की काय विचारते. त्याच्यानंतर मग आपण त्या म्हणजे बाकीचे जे एक्झाम्स आहेत त्याच्या हिशोबानं आपण क्वेश्चन्स घेऊ. ठीक आहे, thank you.